हॅलो, आजच्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे सॅटर्डे आणि एव्हरी वीकेंड आता असं रुटीन बनलं आहे की आम्ही कुठेतरी जातोय शॉपिंग किंवा फिरायला. तर आज काहीतरी वेगळं असणार आहे. आज मी जाते हुरडा पार्टीला. आहोंसोबत न जाता मी आज माझ्या फ्रेंड्ससोबत जाते. सगळे माझे कॉलेजचे फ्रेंड्स असणार आहेत. तर लास्टपर्यंत तुम्ही हा व्लॉग बघा कसं होणार आहे आणि या हुरडा पार्टीचे डिटेल्स मी तुम्हाला पूर्ण व्लॉगमध्ये देणार आहे. तर लास्टपर्यंत व्लॉग नक्की बघा. तर ही आहे माझी फ्रेंड स्नेहल आणि आज गर्ल्स डे आउट असणार आहे आणि सगळे आम्ही मुली मुली जाणार आहे हुरडा पार्टीला. तर मी जेव्हा माझी पहिली कंपनी होती बानेरला, तर तिथं माझ्या पी जीवर ही माझी फ्रेंड बनली होती. आणि आज मी जे पण कुकिंग करते किंवा जे पण मला इंटरेस्ट आलाय आणि जे पण मला शिकवलंय हे पूर्ण क्रेडिट स्नेहलचं जात आहे, जे बघून मी सगळ्या रेसिपी शिकलेली आहे. तर ही आहे माझी फ्रेंड स्नेहल. स्नेहल, तुला काय म्हणायचंय माझ्या ब्लॉगिंग बद्दल किंवा आमच्या चॅनल बद्दल?
हाय. अ, सोनालीचं जेव्हापासून चॅनल स्टार्ट झालं तेव्हापासूनच अ, मी तिची फर्स्ट सबस्क्रायबर असेल मे बी. आणि खूप छान कंटेंट करतायत दोघंजणीही. तर अ, सगळेजण त्यांना लाईक, त्यांच्या व्लॉग्सना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि तुमचा सपोर्ट असू द्या.
सासवडपासून अवघ्या दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या चिंचेचा मळा तो चिंच आणि चिकूच्या बागांनी दोन ते तीन एकरामध्ये भरलेला आहे.
आणि मी आणि स्नेहल आता वीर फाट्यावरनं निघालोय चलत. दाखवते तुम्हाला कुठे आता हे.
सासवड आणि जेजुरीच्या मध्ये वीर फाटा आहे. तर तिथून पाचशे मीटरवर हे चिंचेचा मळा कृषी पर्यटन केंद्र आहे. तर तिथं गेल्यानंतर नाश्त्याची सोय होती. नाश्त्यामध्ये होतं मिसळपाव, पोहे, इडली. सॅटर्डे असल्यामुळं खूप गर्दी होती आणि इथं लहान मुलं आणि महिला यांचा खूप समावेश होता. तब्बल सहा वर्षानंतर आम्ही सगळे एकत्र जमणार होतो. तर आम्ही खूप सर्च करत होतो कुठं भेटायचं, काय करायचं. पण पुण्यामध्ये कॅफेज किंवा मॉलमध्ये तर हे सगळं होतच राहतं. तर असंच स्क्रोल करता करता इंस्टाग्रामवर आम्हाला चिंचेचा मळा यांचं रील दिसलं आणि असं ठरवलं की जाऊया हुरडा पार्टीला. हे स्पॉट बुक करण्याच्या मागं एक महत्त्वाचं कारण म्हणजे इथं उत्तम जेवणाबरोबर खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीजसुद्धा करायला भेटणार होत्या आणि त्यातलंच मेन म्हणजे बैलगाडी राईड. तर सगळ्यांना खूप वर्ष झाले होते लगभग, म्हणजे लहानपणी बसलं होतं बैलगाडीत आणि त्याच्यानंतर आता बसणार होतो म्हणून सगळ्यांना खूप उत्सुकता होती. जाण्याआधी असं वाटत होतं की पूर्ण दिवस आम्हाला म्हणजे तिथं बोर होईल का, आम्हा आमचा वेळ जाईल का. पण आम्ही जसं एंटर केलो, नाश्ता करून सगळ्या ॲक्टिव्हिटीज सुरू झाल्या, दिवस कसा गेला खरंच कळलं नाही आणि दिवस पुरलाच नाही असं पण म्हणायला काही हरकत नाही. इतके सारे राईड्स होते, जेवण होतं, हुरडा होतं आणि त्याच्यामध्ये वेळ पूर्ण दिवस कसा गेला खरंच कळलं नाही. तर वन डे पिकनिक स्पॉटसाठी तुम्ही तुमच्या फॅमिलीला नक्की इथं घेऊन जाऊ शकतात. लहान मुलंसुद्धा खूप एन्जॉय करतील हे. निसर्गाच्या सान्निध्यामध्ये एक दिवस ही तुमची पिकनिक खरंच अविस्मरणीय होईल.
चिंचेच्या मळ्यात खरंच मुलींना चिंचा पाडण्याचा मोह काय आवरला नाही. सगळे स्नेहल, श्वेता, पूनम, सपना सगळे मिळून चिंचा काढत होते. खूप मजा आली. तर आता वेळ झालेली दुपारच्या जेवणाची. जेवणामध्ये होती बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, चपाती, कोबीची भाजी, पिठलं, भरलं वांग, त्याच्यानंतर लापसी होती, लापसीवर तूप होतं, त्याच्यानंतर होती जिलेबी, भात होतं, पापड होते, सॅलड होतं, लोणचं होतं आणि सगळ्यात स्पेशल म्हणजे खरडा. खरडा खाण्याची मजा खरंच शेतात जाऊन आहे. तुम्हाला हे खरडा हा प्रकार माहीत आहे का मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथं सगळ्यात जास्त ओल्ड एज ग्रुप होतं, त्यामध्ये होते लेडीज आणि जेंट्स. तर असा हा जेंट्सचा एक ग्रुप आला होता, मुंबई किंवा पुण्यातनं होता आणि ते असे स्वत सगळे ॲक्टिव्हिटी झाल्यानंतर ते त्यांच्या ग्रुपमधले प्रत्येकजण सॉन्ग म्हणत होतं किंवा कुणाला काही वाटत असेल तर ते सांगत होतं. चला मी माझ्या ग्रुपची ओळख करून देते. तर राईट साईडला आहे रजनी, त्यानंतर सपना, मी, श्वेता, स्नेहल, पूनम आणि अंकिता. असा आमचा सिंहगड कॉलेजचा ग्रुप आहे. आम्ही सगळे इंजिनिअरिंगला तीन वर्ष एकत्र होतो. दुपारचं जेवण झालं, मजा मस्ती करून झाली आणि आता टाईम होता हुरडा पार्टीचा, ज्याच्यासाठी आम्ही सगळे जमलो होतो. आपल्या मराठी माणसासाठी, आपल्या शेतकरी मित्रासाठी आपण अशा ॲग्रो टुरिझमला भेट दिली पाहिजे, जेणेकरून त्यांना आपली मदत झाली पाहिजे. चुलीवरचं गावरान जेवण आम्हाला खूप जास्त झालं होतं म्हणून काही गोष्टी टेस्टच केलं नाही, जसं की होतं उसाचा रस, इव्हनिंगसाठी होतं चहा पकोडे. तर हे सगळं तुम्हाला मिळणार आहे साडेसातशे रुपयाला. फूड प्लस ॲक्टिव्हिटीज याच्यामध्ये इन्क्लुडेड होते. हुरड्याबरोबर त्यांनी आम्हाला दिलं होतं स्वीटकॉर्न, गोडी शेव आणि हुरड्याची क्वालिटी खूप छान होतं, एकदम कवळा हुरडा होता आणि खायला पण खूप छान लागत होतं. इथं आल्यानंतर त्यांचा तो नाश्ता असू दे किंवा जेवण असू दे, हुरडा असू दे, त्यांनी कुठंच क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज केलं नाही, सगळ्याची क्वालिटी बेस्ट होती. याबद्दल तुम्हाला अजून काही माहिती पाहिजे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुम्हाला ती प्रोव्हाइड करते. तर हा हुरडा पार्टीचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you, bye.